नमस्कार, Crystal Clear News मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. नुकतेच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि ह्या निकालामध्ये महायुतीला खूप स्पष्ट असं बहुमत मिळालेलं दिसत आहे. महाविकास आघाडीचा जवळजवळ सर्वत्र दारुण पराभव होताना दिसलेला आहे. परंतु या अशा सिच्युएशनमध्ये, अशा स्थितीमध्ये सोलापूर जिल्ह्यानं मात्र महाविकास आघाडीची अजिबात साथ सोडलेली दिसत नाही. महाविकास आघाडी वाट्याला सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ सहा जागा आलेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये टोटल अकरा जागा असून त्यामधल्या पाच जागा ह्या भाजप मिळवण्यात यशस्वी झालेला आहे आणि सहा जागावरती महाविकास आघाडीला विजय मिळत आहे. त्या बघूया सोलापूर जिल्ह्यातील ह्या कोणत्या कोणत्या जागा आहेत की पहिल्यांदा आपण बघूया की सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षानं जिंकलेल्या जागा कोणत्या आहेत. अक्कलकोटमध्ये सचिन कल्याण शेट्टी ही जागा भाजपकडे गेलेली आहे. दक्षिण सोलापूर ही जागा सुभाष देशमुख यांनी जिंकलेली आहे. मध्य सोलापूर ही जागा देवेंद्र कोटे यांनी जिंकलेली आहे आणि उत्तर सोलापूर ही जागा विजय देशमुख यांनी जिंकलेली आहे. शिवाय पंढरपूर ही जागा समान समाधान आवताडे यांनी जिंकलेली आहे. या पाच जागा भारतीय जनता पक्षाकडे गेलेल्या आहेत. आणि आता बघूया आपण की सोलापूर जिल्ह्यातील कोणत्या जागा ह्या महाविकास आघाडीकडे आलेल्या आहेत.
पहिली जागा आहे सांगोला, शेकाप बाबासाहेब देशमुख.
मोहोळ राजू खरे, करमाळा नारायणआबा पाटील, माढा अभिजित पाटील, माळशिरस उत्तम जानकर, बार्शी दिलीप सोपल, मोहोळ राजू खरे. पंढरपूरमधील ही जागा बंडखोरी झाली नसती तर महाविकास आघाडीच्या खात्यामध्ये येत होती, परंतु आत्ता सहा महाविकास आघाडीला आणि पाच भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला मिळताना दिसत आहेत. अशा पद्धतीने सोलापूर जिल्हा हा लाडक्या बहिणीच्या दीड हजार रुपयाच्या लालचेमध्ये आला नाही किंवा जे ज्याप्रमाणे सोलापूरमध्ये बोललं जाते की पैशाचा वारेमाप जा वापर झालेला आहे किंवा ज्याप्रमाणे सोलापूरमध्ये बोललं जात आहे की पैशाचा वारेमाप वापर झालेला आहे, या पैशाच्या अमिषाला बळी न पडता त्यांनी त्यांच्या मर्जीच्या उमेदवाराला मत दिलेलं दिसून येत आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.